नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली. आज हिंगणघाटमध्ये सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव तूर मार्केटला मिळाला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी लेटेस्ट तूर मार्केट काय आहे चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. सरासरी तूर बाजारभावामध्ये सत्तर ते शहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव तुरीचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात तूर वाढ होणे अपेक्षित आहे, कारण का चौदा लाख हेक्टरवरती क्षेत्रफळाचं नुकसान झालेलं आहे. त्यातल्या त्यात यावर्षी पेरा कमी होता. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यामुळे आता शेतकऱ्यांचा बाजारभावाकडे मोठी प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा तुरीला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुरीचे बाजारभाव नक्की वाढणार आहे. चला तर बघूया आजच्या मितीला काय आहे तुरीची परिस्थिती, लेटेस्ट तूर मार्केट काय आहे, आजचा तूर बाजारभाव कुठे सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे, सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट आहे हिंगणघाट मार्केट. सातशे त्रेसष्ट क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटचा सरासरी दर साठ ते शहात्तर रुपये. टॉप क्वालिटी बाजारभाव हिंगणघाट तूर मार्केटचा आजचा सर्वाधिक दर. हिंगणघाटनंतर कारंजा तूर मार्केट सातशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्र्याहत्तर पॉईंट सात रुपयेपर्यंत कारंजा. अमरावती मार्केट चौदाशे छत्तीस क्विंटल अवकाळी सहा हजार दोनशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर बासष्ट ते बहात्तर पॉईंट पाच रुपये. अमरावती येथील टॉप क्वालिटी आजचा तूर. मलकापूर तूर मार्केट सातशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते चौऱ्याहत्तर पॉईंट आठ रुपये मलकापूर या ठिकाणचा तुरीचा latest market rate. Nagpur market सातशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा बाजारभाव. वाशिममध्ये पाचशे छप्पन क्विंटल अवकाळी सहा हजार चारशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर चौसष्ट ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत वाशिम या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. सेलूमध्ये सहा हजार तीनशे ते सहा हजार चारशे रुपये, नेर सोनोपंत चार सहा हजार चारशे ते चार सहा हजार सातशे रुपये, बाबुळगाव सहा आठशे ते सात हजार रुपये, काटोल सहा हजार चारशे ते सहा हजार सहाशे रुपयापर्यंत बाजारभाव. जालना सहा नऊशे ते सात हजार रुपये, मलकापूर सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. वाशिममध्ये सात हजार ते सात हजार चारशे रुपये, हिंगणघाट सात दोनशे ते सात पाचशे रुपयापर्यंत लेटेस्ट आजचा तूर मार्केटचा अपडेटेड रेट आहे. वणीमध्ये सहा हजार आठशे ते सहा हजार सातशे रुपयेपर्यंत बाजारभाव. निफाड सहा हजार पर्यंत बाजारभाव आहे. अचलपूर सात हजार रुपये ते सात हजार शंभर रुपये, वरुरा वरुड राजुरा चार सात हजार ते सात हजार शंभर, अकोला सात दोनशे सात तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लेटेस्ट मार्केटसाठी चॅनल लाईक सबस्क्राईब.